हिवाळ्यात काहीतरी गरमागरम वाफळतं काहीतरी हवं असतं, शरीराला गरमी देणारं. अशीच एक प्रोटीनयुक्त आपण भाजी बघणार आहोत, ती म्हणजे हुलग्याची भाजी. काही ठिकाणी याला कुळीथ देखील म्हणतात. अगदी सोपी आहे, गावरान पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. या पद्धतीने करायला अगदी सोपी आहे, खायला तेवढीच भन्नाट चवीच्या, एकदम गावरान टेस्ट आहे या भाजीला. नक्की बनवून बघा, सगळे आवडीने खातील. आणि एक कुळीथ किंवा हुलगे जे आहे ते कुठेही मार्केटमध्ये, दुकानामध्ये सहज भेटून जातात. चला तर मग कशी बनवायची याची भाजी आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेले हुलगे घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारचे हुलगे असतात. तर यामध्ये काही काळे देखील आहेत, काही गा भुरके आहेत आणि काही असे चॉकलेटी कलरचे आहेत, म्हणजे तांबड्या कलरचे. तर हे मी भिजवत घातलेले होते रात्री. आता सकाळी याची भाजी बनवायची आहे. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची भाजी तयार होते. चला तर मग पाण्यातून काढून घेतलेले आहे. लगेच आपण फोडणीची तयारी करूयात. इथे गॅसवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये लगेच जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान फुलून वरती आले की लगेच बारीक चिरलेला किंवा तुकड्यामध्ये केलेला लसूण टाकून घ्यायचा. आता हा लसूण छान असा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकायचा. तुम्ही कोथिंबीरसुद्धा लगेच टाकू शकता किंवा नंतर टाकली तरी पण चालेल. तर आता यामध्ये एक चमचा मी घरगुती गरम मसाला टाकला, हळद टाकलेली आहे थोडी आणि त्यानंतर यामध्ये लगेच भिजवलेले हुलगे जे आहे ते टाकून घ्यायचे. कधी बनवली नसेल या पद्धतीने तर नक्की बनवून बघा. एकदम गावरान पद्धतीने बनवलेली आहे. गावाकडे आमच्या असेच बनवली जाते, चुलीवरती बनवली जाते. तर त्यानंतर हुलगेसुद्धा मी टाकून घेतलेले आहे, छान असे परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि फुल गॅस ठेवून आपले हुलगे जे आहे ते शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण वाटण देखील तयार करणार आहोत. एकदा बनवली की तुम्ही प्रत्येक वेळी याच प्रकारे हुलग्याची भाजी नक्की बनवून बघताल, खरंच खूपच टेस्टी लागते. तर इथे मी एक ग्लास भरून पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती आता झाकण ठेवून घ्यायचं आहे. फुल गॅस ठेवून आपले हुलगे ते जे आहे ते शिजवून घ्यायचे आहेत. हुलगे शिजत आहे तोपर्यंत आपण लगेच वाटण तयार करून घेऊयात. इथे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी ते सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये लसूण घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. आता याचं थोडंसं पाणी घालून आपला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मीठसुद्धा टाकून घ्यायचं लगेचच, किंवा तुम्ही वरून टाकलं तरी पण चालेल. तर बघू शकता अशा प्रकारचं हे वाटण मी ते तयार केलेलं आहे, एकदम बारीक. आता हे लगेच आपल्याला हुलग्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघूयात पाणी आटलं की नाही ते. बऱ्यापैकी ते पाणी आटलेलं आहे, हुलगे बऱ्यापैकी शिजत आलेले आहेत. आता यामध्ये आपण लगेचच हे मिरचीचं जे वाटण आहे केलेलं ते टाकून घेऊयात, म्हणजे मिरची छान अशी आपली यामध्ये उकळून निघेल. बऱ्यापैकी हे हुलगे शिजलेले आहेत.
एकदम प्रोटीनयुक्त हे हुलगे आहेत, त्यामुळे खरंच खूप प्रोटीन भेटतं, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. आणि टेस्टला तर एकदम भन्नाट आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील. आता यामध्ये वाटण टाकून घेऊयात आणि पुन्हा मिरची यामध्ये मिक्स करायची आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरंही वाटण तयार करणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, काही कुठलंही साहित्य जास्त लागत नाही. घरातल्या साहित्यामध्येच ही भाजी तयार झालेली आहे, एकदम गावठी पद्धतीने बनवलेली आहे. तर इथे मिरची टाकली, आता छान असं आता उकळून निघेल हे आणि मिरची उकळल्यावरती उग्रवास अजिबात येत नाही. पुन्हा झाकण ठेवून घेतलं. त्यानंतर इथे छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे आपला पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर ते वाटण मी अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. तर आता मिरची देखील आपली छान अशी उकळलेली आहे, म्हणजेच परतूनसुद्धा निघालेली आहे पाण्यामध्येच. तर आता यामध्ये लगेच आपल्याला शेंगदाण्याचे जे वाटण तयार केलेलं आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं. खूपच मस्त हे कालवण तयार होतं, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि थंडीमध्ये तर आवर आवर्जून ही भाजी बनवतात, कारण गरमी आहे या भाजीमध्ये, म्हणजेच या हुलग्यामध्ये गरमटपणा जास्त असल्यामुळे शरीराला छान अशी गरमी देतो, त्यामुळे नक्की बनवा. तर आता शेंगदाण्याचं वाटण टाकून घेतलं, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाणी जेवढं लागतं तेवढं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. किती पातळ किंवा घट्ट कशी हवी त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. तर मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, अर्धा ग्लास. ते पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेतलं. पुन्हा अर्धा ग्लास टाकलं, म्हणजे एकूण मी एक ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे. आता पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला छान अशी पुन्हा कमी गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता आता आपल्या भाजीला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता यावर कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची किंवा तुम्ही फोडणीमध्ये देखील टाकू शकता किंवा अशी वरून देखील टाकू शकता. आता कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता साईडने छान अशी गावरान पद्धतीने तरी आलेली आहे. जास्त आपण मसालेसुद्धा वापरलेले नाही, तरी ते कमी गॅस ठेवून छान भाजी उकळून घेतलेली आहे, शिजलेलीसुद्धा देखील आहे. तर आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि आपलं इथे हुलग्याचं कालवण छान असं तयार झालेलं आहे. मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत काला चुरून अप्रतिम लागतं, तसं बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा छानच लागतं. चला तर मग आता आपण गॅस बंद करूयात आणि प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहे, गरमागरम वाफळती भाजी खूपच छान झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीने नक्की हुलग्याचं कालवण बनवून बघा. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. मग इथे मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. ज्वारीच्या भाकरीसोबतसुद्धा छान लागतं, तसेच बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा मस्त हे कालवण लागतं. तर एकदम छान असं झालेलं आहे चवीला. तर आता काढून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. भाकरीसोबत खायचं किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, एकदमच मस्त लागतंय. आता इथे ज्वारीच्या भाकरीचा काला बनवलेला आहे प्लेटमध्ये, त्यावरती हे कालवण टाकून घेतलेलं आहे.